नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू आहे मित्रांनो. तर आजपासून थोडं थोडं सुरुवात झालेली मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, थोडासा आभाळ पूर्ण भरून आलेला आहे मित्रांनो आणि पावसाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि आपले बैल पण आज घरीच आहे आणि बैलगाडा पण घरीच आहे, सर्व आपलं आज घरीच आहे. आणि त्यांना आता वाटत आहे पाऊस सुरुवात झाली मित्रांनो. हलका हलका स्वरूपाचा पा पाऊस तुम्ही हलका हलका स्वरूपाचा पाऊस सुरू आहे आणि तर झालेला आहे, थोडासा ओलावा झालेला आहे मित्रांनो. तरी पण आपल्या पिकांना काहीतरी थोडासा फरक पडेल म्हणून थोडंसं रिमझिम चालू झालेला पाऊस मित्रांनो. तर सुरुवात सुरुवात वगैरे करायचं करायचं म्हटलं तर सुरुवात केली त्यांनी पा पावसाने. तर पावसालाच काळजी आहे मित्रांनो. तर आपल्या पावसाचं मुळे आपले पिकं पाऊस होता मित्रांनो. पिकांना खूप ताणले होते, तर त्यांना पावसाची खूप गरज आहे. तर पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून पावसामुळे सगळं पिकांचं जे आहे ते सगळं पाण्यापासूनच कमी आहे मित्रांनो. तर पाणी यायला पाहिजे. पावसाने खूप पंधरा ते वीस दिवस झाले मित्रांनो पाऊसच नाही आहे. तर असे असे खूपच म्हणजे झालेलं आहे, पावसाची खूपच लेट झालेलं आहे पाऊस. पण जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा कालावधीत पाऊस नाही मित्रांनो. त्या पावसाचे वातावरण झालेलं आहे. तर हलक्या स्वरूपाचा सुरू झालेला आहे मित्रांनो. तर जवळजवळ कालपासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर असंच पाऊस हलक्या स्वरूपाचा आणि त्याच्यापेक्षा जास्त आला तरी काय अडचण नाही मित्रांनो, कारण की आपल्याला पावसाची खूप गरज आहे आणि पाऊस आला तरच आपल्या काहीतरी होऊ शकतो. तर आपला पाऊस जास्तीत जास्त प्रमाणात यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकांना असे आपले पिकं आहेत ते खूप वाट पाहत आहे पाण्याची. आणि शेतकरी तर खूप दिवसापासून वाट पाहत आहे की पाऊस यायला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा जास्त पाऊस हे आलं तरी चालेल, कारण की पावसाची खूप गरज आहे मित्रांनो. कारण की सगळं पिकांना पाणीचे पाण्याची खूप गरज आहे मित्रांनो. खतं वगैरे दिले गेलेले आहे, तणनाशक वगैरे फवारणी केले गेलेले आहे, पण पावसाचा पत्ता नाही मित्रांनो. तर पाऊसही खूपच जोरात यायला पाहिजे, कारण की खूप गरम पण होत आहे मित्रांनो. आभाळ तर पूर्ण भरून आलेलं दिसत आहे, पण पाऊस येत नाही मित्रांनो. तर यायला पाहिजे जरूर. जिम पावसाची सुरुवात झाली आहे, तर यायला पाहिजे. याच्यापेक्षा जास्त जोरदार पाऊस यायला पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान आणि जय किसान मित्रांनो. पाऊस पावसाचा अंदाज आणि पावसाचा सुरू झालेला आहे, बारीक हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला आहे.